स्वामींची शेजारती. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, स्वामी अवधूता. चिन्मय सुखधामी जाऊनी पहुडा एकांता. वैराग्याचा कुंचा घेऊन चौक झाडीला, गुरु हा चौक झाडीला. तयावरी सप्रेमाचा शिडकावा केला. पाय घड्या घातल्या सुंदर नवविधा भक्ती, सुंदर नवविधा भक्ती. ज्ञानाच्या समया उजळून लाविल्या ज्योती. भावार्थाचा मंचक हृदयाकाशी टांगला, हृदयाकाशी टांगिला. मनाची सुमने करुणी केला शेजेला. द्वैताचे कपाट लोटूनी एकत्र केले, गुरु हे एकत्र केले. दुर्बुद्धीच्या गाठी सोडून पडदे सोडिले. आशा तृष्णा कल्पनेचा सांडून गलबला, गुरु हा सांडून गलबला. दया क्षमा शांती दासी उभ्या शेजेला. अलक्ष उन्मनी घेऊन नाजूक साशेला, गुरु हा नाजूक साशेला. निरंजनी सद्गुरु माझा निजे शेदेला, निरंजनी सद्गुरु स्वामी निजे शेजेला.